BULDHANA Lok Sabha भाजपाला मागण्याचा किंवा देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, आमदार संजय गायकवाड यांची ठाम भूमिका. राज्यात एकवीस ते बावीस जागा मागितल्याचे केले स्पष्ट. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची जागा भाजपाला मागण्याचा किंवा देण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचे स्पष्ट करत राज्यात गतवेळेस महायुतीमध्ये शिवसेनेने लढलेल्या एकवीस ते बावीस जागा आम्ही मागितल्या असून याबाबत लवकरच एकनाथ शिंदे व नरेंद्र मोदी, अमित शहा हे निर्णय घेतील असे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी बीसीसीएनशी बोलताना स्पष्ट केले आहे. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हेही उपस्थित होते.
नाही, आता आम्ही दोघांवर सकाळपासून कार्यक्रमातच आहे. नेमकी काय कोणी मागणी केली ते काही आम्हाला मान्य नाही आहे.
भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीने
पण शिवसेनेचे जेवढे आमचे खासदार आहेत त्यापेक्षा अधिकच्या जागा ज्या शिवसेनेने आधी लढलेल्या आहेत त्या जागा मागाव्या असा अट्ट हट्ट आणि आग्रह आमचा त्या ठिकाणी असणार आहे. किमान शिवसेनेच्या वाट्याला एकवीस बावीस जागा तरी यायला पाहिजे, ही भूमिका पहिल्यापासून पक्षाची आहे आणि शेवटपर्यंत राहील असं मला वाटते.
मग त्या जागा तुम
काही तडजोड होणार होण्याची शक्यता आहे?
आता राजकारणात तर तडजोडी करावंच लागत असतात, पण एवढ्याही तडजोडी होणार नाही की जेणेकरून आमचे विद्यमान जागा ह्या जातील अशी एवढ्या काही तडजोडी आमचे पक्षाचे लोक करणार नाही,
पण भाऊ, अं, महायुतीमधून तुम्हाला एक अकराच जागा देण्याचं अं, चालू आहे.
असं होणार नाही. आम्ही तर ज्या जेवढ्या विद्यमान जागा आहेत त्या तर कायमच आहेत, पण ज्या जागेवर आम्ही मागच्या वेळेला क्रमांक दोनवर आहोत किंवा ज्या जागा आम्ही जिंकलेल्या आहेत पण ते आमच्यासोबत नाही आहे, ती ते ती जागा शिवसेनेने जिंकलेली आहे, म्हणजे आम्ही जिंकलेली आहे आणि ती महायुतीमध्ये जिंकली, म्हणून ती जागा आम्हालाच मिळायला पाहिजे.
भाऊ, शिवसेनेची किती डिमांड, किती संख्या?
एकवीस बावीस ज्या मागच्या वेळेला शिवसेना पक्ष म्हणून आम्ही लढलो महायुतीमध्ये तेवढ्याच जागा आम्हाला मिळायला पाहिजे.
भाऊ, ती ऑफर दिलेली आहे, कमी जागा देऊ तुम्हाला, नंतर ऑफर तुम्हाला मुख्यमंत्र्याची देऊ त्यात आता कोणी दिली?
आता कोणी काय म्हणत असेल म्हणजे देऊ काय, त्याला त्याच्या म्हणण्यावर काही अर्थ नाही आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आमच्याकडे एकटे एकनाथ शिंदे साहेब आणि पलीकडनं मोदी साहेब आणि शहाजी निर्णय घेणार आणि ते सकारात्मक चर्चा करून योग्य ते निर्णय घेतील.
बुलढाणा लोकसभेची जागा ही भाजप मागते अशी चर्चा सुरू आहे.
काय मागायचा प्रश्नच येत नाही. आमची सहा टर्न हा खासदार शिवसेनेचा इथे आहे, तेव्हा आमची जागा मागण्याचा प्रश्नच नाही आणि देण्याचाही प्रश्नच नाही.
भाजपनं.